देशातील लोकसभा, विधानसभा निवडणुकांनंतर आता राज्यातील महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. अशातच आता आर्थिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने म्हणजेच एस आय टीने मिठी नदीच्या दोन दशकातील गाळ उपशाच्या घोटाळ्याची फाईल उघडली आहे. सन दोन हजार पाच पासून तब्बल तेराशे कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. तसेच अठरा कंत्राटदारांपैकी तिघांची पोलिसांनी चौकशी केली आहे. या प्रकरणी मुंबई महापालिकेकडून आणखी काही कागदपत्रे मागवण्यात आल्याचे एका अधिकाऱ्याने सांगितले आहे. विधान परिषदेत भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांनी गाळ उपशामध्ये एक हजार तीनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी त्यांनी चौकशीची मागणी केली होती. मागील वर्षी ऑगस्टमध्ये या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी सरकारने एक विशेष पथक स्थापन करण्याची घोषणा केली होती. त्याअंतर्गत आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस सह आयुक्त निशित मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त संग्रामसिंग निशानदार, दोन सहाय्यक आयुक्त, पोलीस निरीक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांची एसआयटी स्थापन करण्यात आली. गेल्या आठवड्यापासून या एसआयटी पथकाने कथित घोटाळ्याची चौकशी सुरू केली आहे. मिठी नदीमधील गाळ वर्षानुवर्षे काढला जात आहे. गाळ उपसा करण्याच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांची कंत्राटे दिली जात आहेत, तरीही मिठी नदीतील गाळ तसाच आहे. दोन दशकांच्या कालावधीत अठरा कंपन्यांना कंत्राटी काम देण्यात आली होती. या कंत्राटदारांनी नेमके काय काम केले याचा लेखाजोखा एसआयटीने मुंबई महापालिकेकडून घेतला आहे. या प्रकरणी अक्यूट डिझाईनचे ऋषभ जैन, कैलास कन्स्ट्रक्शनचे मनीष कासलीवाल, मनदीप एंटरप्राइजेसचे शेरसिंग राठोड या तीन कंत्राटदारांची आतापर्यंत चौकशी करण्यात आली आहे. या तिघांचे जबाब पूर्ण झाल्यानंतर इतर कंत्राटदारांना चौकशीला बोलावले जाणार असल्याचे एका अधिकाऱ्याने सांगितले. जवळपास वीस वर्षांचा कालावधी गेल्याने जुनी कागदपत्रे दाखले तपासण्यासाठी अवधी लागेल असेही या अधिकाऱ्याने सांगितले आहे. महापालिका एम एम आर डी एची हद्द आणि मिठी नदीच्या एकूण लांबीपैकी अकरा पूर्णांक आठ किलोमीटरची हद्द ही मुंबई महापालिकेकडे येते, तर उर्वरित सहा किलोमीटरपेक्षा जास्त भाग एम एम आर डी एच्या अखत्यारीत येतो. महापालिका आणि M M R D A या दोन्ही संस्थांची कंत्राटे देण्याची पद्धत वेगवेगळी असून त्याचा अभ्यास केला जात आहे. त्यानुसार एस आय टीचे विशेष पथक तपास करत आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.